कर्नाटकातील Hampi परिसरातील अनेक ठिकाणांपैकी एक महत्त्वाची व सुंदर वास्तू आहे ती म्हणजे विजयनगर साम्राज्यातील राजहत्तींचे निवासस्थान किंवा हत्तीपाग. कमल महाल व रंगमंदिर परिसरातून पुढे गेलो की समोर उंच व मजबूत परकोट लागतो. त्यातून आत गेलो की समोर प्रशस्त पटांगणात ही इमारत उभी दिसते. या इमारतीचे वैशिष्ट्य म्हणजे विजयनगरच्या पाडावाच्या वेळी शत्रूंनी Hampi मध्ये जी तोडफोड केली त्यातून ही वास्तू वाचली असल्यामुळे ती आज सुद्धा अखंडितपणे उभी दिसते. आता माझ्या मागे जी भव्य इमारत दिसते आहे, ज्या इमारतीवर वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला घुमट पाहता येतात. या बाजूला आहेत 5 आणि या बाजूला आहेत 5 आणि मध्ये एक दुसरा मजला अशी ही इमारत आहे आणि याला इंडो इस्लामिक शैलीमध्ये आपल्याला कमानी पाहायला मिळतात. तर ही जी इमारत आहे ही इमारत आहे Elephant Stable, म्हणजे हत्ती ठेवण्याची जागा. राजदरबारातले किंवा राजसैन्यातले जे हत्ती होते त्यांची व्यवस्था ठेवण्यासाठी Elephant Stable बांधण्यात आलं होतं. अतिशय भव्य आकाराचं हे स्टेबल आता चांगल्या पद्धतीनं सजवून ठेवलेलं आहे. या एलिफंट स्टेबलच्या उजव्या बाजूला आपल्याला प्रहरी कक्ष, ज्याला गार्ड हाऊस असं ओळखले जाते, ती आता आपण बघूया. समोरील मोकळ्या पटांगणात आता हिरवळ फुलवलेली असल्यामुळे हिरवळीच्या पार्श्वभूमीवर ही इमारत आणखीनच उठून दिसते. इंडो इस्लामिक पद्धतीने बांधलेल्या या इमारतीमध्ये प्रत्येकात दोन दोन हत्ती मावतील एवढ्या मोठ्या आकाराची 11 दालनं असून या दालनांच्या छतावर वेगवेगळ्या आकारातील घुमट आहेत. यातील मध्यभागी असलेला घुमट हा Hampi मधील मंदिरावर असलेल्या शिखरांप्रमाणे बांधलेला असून इतर घुमट हे काही मंदिराच्या शिखराप्रमाणे तर काही इस्लामिक पद्धतीचे गोल आकारात आहेत. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना असलेली ही इमारत 15व्या शतकात बांधलेली असून या इमारतीस हत्ती जाऊ शकतील इतक्या उंच कमानी आहेत. या प्रत्येक कमानीच्या बाजूला एक लहान आकाराची कमान व त्यात लहान आकाराचे एक दालन सुद्धा दिसते. या भव्य कमानीतून आत गेलो की दोन हत्ती मावतील इतकी मोठी जागा असून प्रत्येक दालन फरसबंद असून दोन दालनाच्या मधील भिंती सुद्धा मजबूत दगडात बांधलेल्या दिसतात. प्रत्येक दालनाचे गोलाकार छत सुद्धा सुंदर पद्धतीने सजवलेले असून दालनाच्या मागील भिंतीत एक लहान आकाराची खिडकी दिसते. या दालनात हवा खेळती राहावी म्हणून किंवा हत्तीला चारा टाकण्यासाठी या खिडकीचा उपयोग होत असावा. प्रसंगी संकटकालीन खिडकी म्हणून सुद्धा उपयोग होत असावा.
सध्या यातील काही दालनातील खिडक्या कायमच्या बंद केलेल्या दिसतात, तर काही तात्पुरत्या बंद केलेल्या दिसतात. यातील प्रत्येक दालनाच्या बाजूला जी लहान आकाराची कमान दिसते ती हत्तीच्या माहुताची बसण्याची जागा असावी असे वाटते. हत्तीपागेच्या उजव्या बाजूला कमानी असलेली व उंचावर बांधलेली आणखी एक इमारत दिसते.
हत्तीघर म्हणजेच एलिफंट स्टेबलच्या उजव्या बाजूला माझ्या मागे दुसरी जी बिल्डिंग दिसते ते म्हणजे गार्ड हाऊस. हत्तींच्या सेवेत जे कर्मचारी असतील, माहूत असतील किंवा त्याचा देखरेख करणारे कर्मचारी असतील, त्यांना राहण्यासाठी किंवा थांबण्यासाठीची ही निवासस्थान आहे. ते आता आपण जवळ जाऊन बघूया, चला.
ही इमारत म्हणजे गार्ड हाऊस, अर्थात हत्तींच्या माहुतांचे व सेवेकरांचे निवासस्थान. ही इमारत जमिनीपासून उंचावर बांधलेली आहे. या इमारतीला सुद्धा 11 कमानी असून इमारतीच्या प्रवेशद्वारासमोरच एक हत्तीची मूर्ती बसवलेली आहे. या इमारतीत प्रवेश केल्यावर डाव्या व उजव्या बाजूला असलेल्या पायऱ्या चढून वर जाता येते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. Hampi मधील इतर ठिकाणांची माहिती असलेले इतर व्हिडिओ सुद्धा आपण माझ्या चॅनलवर बघू शकता. धन्यवाद.